ऑल इंडिया बंजारा सेवा संघाच्या प्रदेश पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र प्रदान आणि नवनिर्वाचित बंजारा नगरसेवकांचा सत्कार समारंभ मोठ्या थाटात पार पडला.
तांडे, वाड्या आणि वस्त्यांमध्ये वास्तव्य करत भारतभर भटकंती करत जीवन जगणाऱ्या बंजारा समाजाला संघटित करण्यासाठी माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांनी ऑल इंडिया बंजारा सेवा संघाची स्थापना केली. त्यांच्या विचारांचा वारसा प्रत्येक तांड्यापर्यंत पोहोचवण्याचा निर्धार संघाचे प्रदेशाध्यक्ष बापूराव राठोड यांनी व्यक्त केला. हा निर्धार ऑल इंडिया बंजारा सेवा संघाच्या प्रदेश पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र प्रदान आणि नवनिर्वाचित बंजारा नगरसेवकांच्या सत्कार समारंभाप्रसंगी व्यक्त करण्यात आला. हा कार्यक्रम विजापूर रोड परिसरातील पोद्दार इंटरनॅशनल स्कूलजवळ असलेल्या पूजा लॉन्स इथं पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तुळजापूरचे माजी सभापती प्रकाश चव्हाण हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापक भोजराज पवार, वसंतराव नाईक तांडावस्ती सुधार समितीचे अध्यक्ष संदीप राठोड, संजय राठोड, मोतीराम राठोड, हरीश जाधव, बंटी राठोड, प्राध्यापक लालसिंग राजपूत, आर डी चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी संत सेवालाल महाराज, संत रामराव महाराज आणि स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. प्राध्यापक भोजराज पवार यांनी प्रास्ताविक केलं. अक्कलकोटचे नवनिर्वाचित नगरसेवक बंटी राठोड, मुखेडच्या शकुंतला राठोड, नळदुर्गच्या क्षमा राठोड आणि गंगाखेडच्या कविता राठोड यांचा सत्कार बापूराव राठोड यांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर संघाच्या विविध पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र आणि किट प्रदान करण्यात आले. यामध्ये राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक भोजराज पवार, सोलापूर जिल्हाध्यक्ष मोतीलाल राठोड, युवक जिल्हाध्यक्ष संदीप राठोड, शहर अध्यक्ष महेश पवार, अक्कलकोट अध्यक्ष संदीप चव्हाण, दक्षिण सोलापूर अध्यक्ष प्रकाश पवार, उत्तर सोलापूर तालुका अध्यक्ष बबलू राठोड, मोहोळ तालुका अध्यक्ष दिलीप राठोड, मंगळवेढा तालुका अध्यक्ष आशिष राठोड, बार्शी तालुका अध्यक्ष संतोष राठोड तसंच शहर युवक अध्यक्ष अंकुश राठोड यांचा समावेश होता. सर्व पदाधिकाऱ्यांना ऑल इंडिया बंजारा सेवा संघाच्या वतीनं शपथ देण्यात आली. यावेळी बापूराव राठोड, प्राध्यापक भोजराज पवार, संदीप राठोड, प्राध्यापक लालसिंग राजपूत, आर डी चव्हाण, संजय राठोड, प्रकाश चव्हाण, प्रकाश राठोड आदींनी आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष मोतीलाल राठोड यांनी केलं.